मंडळी, जय जवान जय किसान. पेडगावच्या फाटीवरती आलेलो आहे आणि बघा काहीतरी विशेष असतं, काहीतरी बघण्यासारखं असतंय. तर या ठिकाणी तुम्ही बैल बघू शकताय. त्या बैलांबद्दल मला सुद्धा जाणून घेण्याची उत्सुकता आहे की एवढी लहान बैल आज या पेडगावच्या मैदानात नक्की करणार काय किंवा कुठं यांचा निभाव लागणार. परंतु या बैलांबद्दल अनेक काय अनेक काही गोष्टी त्या सांगण्यासारख्या आहेत, ऐकण्यासारख्या आहेत. आज कोकणातून बैल या ठिकाणी आलेले आहेत. आपण या मालकांकडून किंवा या बैलांविषयी, पलीकडचा बैल बघा मोठ्या मापाचा आहे, परंतु अलीकडची दोन्ही बैल एकदम जबरदस्त आहेत. आपण मालकांच्याकडून काही गोष्टी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी पेडगाव या ठिकाणी आलेलो आहे. सर्वात प्रथम बैल बघून घ्या तुम्ही. साधारणतः दोन ते अडीच फूट उंचीची बैल असतील. दादा नमस्ते.
नमस्कार.
हा, कुठून आलाय काय?
कोकण चिपळूण.
चिपळूणवरून आलेला आहे. आता एवढी लहान बैल आणलेली, आता पेडगाव सारखं मोठं मैदान, आपली गाडी पळणार किंवा याच्या आधी पळली, काय सांगचाल?
अं, या टायमाला पण आपण ओपन गटामधून पळणार आहोत.
हा
आठ नंबर अ, गटामध्ये चिठ्ठी आलेली आहे आणि अ, ह्याच्या अगोदर पण आपण तिकडे आमच्या कोकणामध्ये तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आपण पळत असतो.
हा बैलांना काय फायनल वगैरे घेतलेत किंवा?
हो, यावर्षी याने चार फायनल केल्या नाहीत आणि याने सात याने सात फायनल केल्या नाहीत
हा, मित्रांनो बघा, यांना चार फायनल केलेले आहेत. या दुस दुसरा बैल दिसतो त्यानं सात फायनल केलेले आहेत.
आणि चारही फायनल दोन नंबरच्या केलेल्या आहेत. आणि हा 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 म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर याच्यामध्ये सात फायनलच आहेत.
चारही फायनल दोन नंबर, म्हणजे मोठी बै मोठ्या बैलांच्या गटामध्ये पण यांना फायनल केलेले.
अं, आमच्याकडे गावरान अं, म्हणजे आ- आडघाटी आणि गावठी असं एकत्र असतं, त्याच्यामध्ये पलतात ते दोन्ही पण बैल.
हा हा गावठीमध्ये आज काय म्हणजे एवढ्या लांब मध्ये आता तुमचा खेळ जरा वेगळा आहे, सातारी छकडीचा खेळ वेगळा आहे, पण एवढा खर्च करून तुम्ही या मैदानात येण्यामागचं कारण?
हां. अं, एक आम्हाला हौस आहे, म्हणजे मोठं हिंद केसरी मैदानामध्ये थोडंसं आपण आल्यानंतर अं, आम्हाला पण एक म्हणजे आमची पहिल्यापासून इच्छा होती की यावं आणि यावर्षी आम्ही कराड तालुक्यामध्ये पोचले, अं, गावामध्ये आम्ही आलो होतो एकदा आणि तिथे आम्हाला चांगला असं रिस्पॉन्स चांगला भेटला, बैलांनी पण चांगलं आमचं नाव केलं, त्यामुळे आम्ही या मैदानात पण इथे उपस्थित राहिलो.
हा हा साधारण किती किलोमीटर वरून आलाय तुम्ही आता?
एकशे ऐंशी किलोमीटर.
एकशे ऐंशी किलोमीटर. मित्रांनो, कोकणातून आज घाटावरती आलेलो आहे आलेले आहेत आणि ही दोन्ही बैलांनी मोठ्या बैलाविषयी काय सांगचाल दादा? त्या त्याची कुठं फायनल झाल्यात किंवा काय?
आहे, आमच्या कोकणामध्ये त्याच्या चार फायनल झाले.
चार फायनल झालेले आहेत.
हो, एक झोमडीमध्ये, पेडांबे, परत आपला शिरवली मैदानामध्ये, त्यानंतर मुंड्यामध्ये.
हा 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 आता इकडं काय त्याचा ओपनलाच पायरा झालेला आहे कसं?
हो
हो, पण.
ओपनला. हे का आठव्या गटात गाडी आहे का?
अं, आठव्या गटामध्ये, म्हणजे दोन आमचे दोन ओपन, हा म्हणजे ओपनमध्येच पडणार आहोत.
ओपनलाच. ओपन मध्ये म्हणजे लोकांना बघण्यासाठी विचारतोय की लोकांना उत्सुकता राहील की नक्की गाडी ही कुठल्या गटात पाहणार.
हो हो, ओपन ओपनमध्येच पडणार आहे.
मित्रांनो, ओपन आठ नंबर आणि तास कितीला आलाय?
सहा नंबर.
आठ. ओपनच्या आठ नंबर गट आणि तास क्रमांक सहा वरती ही दोन्ही जोडी पाहणार आहे. बैल पळू किंवा नाही पळू, पण एक नाद जोपासण्यासाठी आज कोकणातून या ठिकाणी सर्व मंडळी आलेले. खरोखर तुमचं घाटावरती स्वागत करतो माझ्या चॅनेलच्या वतीनं. त्याचबरोबर त्याचबरोबर बैलाला बघण्यासाठी मंडळी पळायला लागली.
सगळी बै- एवढी बैलांना या ठिकाणी बघण्यासाठी काहीतरी आकर्षण आहे. हे आकर्षण बघण्यासाठी आज अं, पेडगावच्या फाटीवरती आलेले आहेत. आणि मित्रांनो, याही व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो, दादा आपण कोकणातून इथं आलेला आहे, पाऊस आहे नाही या, या ठिकाणी काय सांग?
नाही नाही, पाऊस नाहीये.
पाऊस नाही.
म्हणजे मध्यंतरी आम्हाला भेटला रस्त्यामध्ये, पण आता इथे तरी काहीच नाहीये.
हा, या फाटीवर काय पाऊस नाही आणि पाऊस आला तरी काय फरक पडणार?
मैदानात आला काहीच नाही, काहीच नाही.
नाही काय
काय फरक पडत नाही, एकदम माल एकदम ह्याचा आहे, त्याच्यामुळे काय फरक पडत नाही.
हा हा, एकदम खडकीचं मैदान आहे, माळ आहे, त्यामुळे काय फरक पडणार नाही मित्रांनो.
खडकीच आहे एकदम.
आणि या दोन बैलांसाठी, मालकांसाठी, मालकांच्या जिद्दीसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नाद लागला बघा आज धाराशिव अं, या जिल्ह्यातून बैल आलेली ती. थोडंसं आपण बैलांचं नाव काय आहे किंवा कशी त्या भागात पळतात, तिकडची बैलगाडी शर्यत कशी असते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता आपल्या समोर बघा ती दावणीला बांधलेली तिन्ही बैल सुद्धा धाराशिव जिल्ह्यातून आलेली आहेत आणि जबरदस्त पळतायत. आपण या मालकांविषयी, बैलांविषयी, तिकडच्या शर्यतीविषयी जाणून घेणार आहोत. आता मालक आहेत. दादा नमस्ते, अं, कुठून आलाय काय?
नमस्ते. खाडेवाडीच आहे माऊली.
अं, खाडेवाडी, अं, म्हणजे तालुका कुठला तुमचा? बीड तालुका. हा,
माजलगाव तालुका, जिल्हा बीड.
जिल्हा बीड, तिकडून आलाय. तिकडं ग- कशाला म्हणजे तुमच्याकडे कशी शर्यत असते काय?
तीन फेऱ्याचीच असते आमच्याकडे.
तीन फेऱ्याचीच असते आणि कंटिन्यू तिकडं पण आता शर्यती भरतात का?
हा, भरते ते भरते पण एवढ्या मोठ्या नाही त्या.
म्हणजे सा हा भरतात भरतात.
हा, साधारण भरते त्या. हा, म्हणजे एकावन्न हजार हजाराच्या आतले.
हा, एकावन्न हजाराच्या आतले. पण आता कंटिन्यू तिकडं पण भरायला लागले.
हा, भरायला लागले.
किती गाड्या येतात तिकडे त्या भागात काय?
आता दीडशे गाडी जमते की, दीडशे दोनशे.
त्या भागात जमती.
हा हा हा.
आता समोर आपला हा बैल कुठला आहे, काय नाव त्याचं?
माऊली आहे माऊली.
माऊली.
हम्म.
ह्याचं काय फायनल वगैरे?
आहेत की दोन तीन फायनल झालेत.
दोन तीन फायनल झालेले आहेत.
हा, दोन तीन सेमीत निघाले.
आता आदत मध्ये का कसं आहे?
हा, आता तीन दात आहे.
तीन दात आहे.
हम्म.
आणि त्याचा पुढचा
हरणे आहे ते.
हरण्या, ह्याचं काय कुठल्या मैदानात फायनल विनेल काय?
हम्म. च्या- त्याचे सात मैदानात चार फायनल आहेत.
सात मैदान झाले, तीन चार फायनल आहेत.
हा, चार फायनल आहेत.
आपल्या इकडं, आमच्या इकडं साताऱ्याच्या कडीला पळलाय का तुम्ही?
साताऱ्याच्या कडेलाच पळतो आम्ही, पण या भागात नाही पडलो.
हा हा, ह्या भागात नाही पळलेला, पहिल्यांदाच.
हा, पहिला पहिल्यांदाच.
अं, पेडगावच्या मैदानाबद्दल काय म्हणजे सांग, एवढ्या लांब आलाय,
आता प- मग म्हणलं बघावं असं आपली तरी कुठं पळते ते.
मोठं मैदान आहे, नाव आहे, हं.
हा, मोठ्या गाड्यात पळून तरी कुठवर पळतो आपण.
आपली अ, मजल आपण ओळखायची.
हा हा हा. म्हणजे आपली तयारी आहे का नाही इकडं पळण्याची.
हा बर. हा, ह्याचं नाव हरण्या म्हटलं ना?
हा, हरणे.
आणि त्या पलीकडे येतो महाराज.
हे महाराज आहे.
ह्याच्याविषयी काय फायनल वगैरे?
ह्याचे काय फायनल झालं नाही ती.
हा
सीमेला याला बैलच पुरलेला नाही.
बर.
बुडत म्हणजे तळ जास्त आहे ना याला.
मग आता तीनच बैल आणले, अजून काय पायरा नाही का ह्याचा?
हा, पायरा आहे एक, अं, ह्या जोडीचा पायरा आहे.
हा हा, आणि ह्याचा नाही
हरण्या आणि माऊली पळणार आहे. ह्याचा आला नाही, आदत मध्ये पळणार आहे.
अजून पायरा आला नाही का?
हा, आला नाही, झालेला आहे पायरा पण आलेला नाही.
बर बर. हा हा, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा, एवढ्या लांबून आलेला आहे तुम्ही.
धन्यवाद, धन्यवाद.
अं, मित्रांनो बघा, रात्रीच वस्तीला आज पेडगाव मुक्कामी आलेले आहेत, त्यांच्याबरोबर सर्व मंडळी येते. सर्वांना आपण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. बघा, पेडगावचं मैदान म्हटलं तर एक नाम नामवंत आणि नावाजलेलं मैदान आहे आणि या मैदानाला आज एवढ्या लांबून या ठिकाणी ही सर्व मंडळी आलेली आहेत.